काष्टीमधील नामांकित असलेले Satyam paints, plywoods and hardware. आमच्याकडे Asian Paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, Shrigonda रोड, काष्टी, तालुका Shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मते, मेजर. मोबाईल नंबर आहे 9882949772.
श्रीराम जन्माचा उत्सवाचा सोहळा, श्रीराम जन्माचा उत्सव हा 6 तारखेला होणार आहे. आणि या उत्सवामध्ये आणि याच्यामध्ये ते उत्सव प्रभू रामचंद्राचं स्वागत करण्यासाठी श्रीगोंदेकर आणि Shrigonda तालुक्यातील लोक पूर्णतः येणार आहे. तर आपण सर्वांनी रोजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं एवढंच बोलतो. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
कसं आहे नियोजन 7 दिवस?
7 दिवस 7 कीर्तन होणार आहे. 7 महाराज आहेत वेगळ्या वेगळ्या ठिकाणचे. सकाळी ज्ञानेश्वरी पारायण होणार आहे, दुपारी आपला गाथा आहे, परत हा हरिपाठ आहे. या पद्धतीने एवढ्या पद्धतीने बहुत मोठा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि खरोखर या तालुक्यातल्या लोकांचा धन्यवाद, मी खरोखर आभार मानतो. शहरातील तालुक्यातील लोकांचं खरोखर आभार मानण्यासारखं आहे की माझ्यासारख्या एक तुटक्या मुटक्या कार्यकर्त्याला मदत करायची. माझ्या संग सुरेश बाबा आळेकर आहे, पटवा साहेब आहे, आमचं 7 जणांचं संचालक मंडळ आहे आणि या मंदिराचा ट्रस्ट आहे. या मंदिराचं पूर्ण नियोजन आहे. हे नियोजन करण्यासाठी गावकरी, तालुक्यातील लोक, पुढारी सर्व सहकार्य करतात. सर्वांना पुन्हा एकदा माझी विनंती आहे, चला श्रीरामाच्या पठाराकडे चला. 6 तारखेला प्रभू रामचंद्राचा जन्म होणार आहे. त्या जन्माच्या स्वागतासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. रोजच्या कीर्तनरूपी सेवा, हरिपाठ, ज्ञानेश्वरी पारायणला समजा तालुक्यातील गावातील सर्व महिलांनी आणि पुरुषांनी उपस्थित राहून प्रभू रामचंद्राचं 6 तारखेला आपल्याला स्वागत करायचं आहे. या स्वागतासाठी सर्वांनी यायचं आहे एवढी आज विनंती आहे. रामकृष्ण हरी.